नमस्कार मंडळी, कलर्स मराठी वाहिनीवर सुरू झालेला बिग बॉस मराठी पाच सध्या खूपच चर्चेत आहे. तसेच टी आर पीमध्ये देखील अव्वल स्थानावर आहे. या शोने ग्रँड प्रीमियरपासून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. यंदा बिग बॉसमधील घर, सदस्य, थीम आणि होस्ट देखील सगळंच नवीन आहे. या शोचा तिसरा आठवडा पूर्ण झाला आहे. मात्र काही प्रेक्षकांनी चक्क रितेश सर यांच्यावर निशाणा साधला आहे. आता भाऊचा धक्का बोर करायला लागला आहे. त्यांचे म्हणणे असे आहे की आठवडाभर स्पर्धक कल्ला, राडा, तमाशा घालतात. त्यानंतर भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुख त्यांची शाळा घेतो. पण त्यांच्या या बोलण्याचा स्पर्धकावर काडीमात्र प्रभाव पडत नाही. म्हणून रितेश सर यांचे होस्टिंग बोर वाटत आहे. त्यावर अजून काही स्पर्धक कमेंट करतात की बिग बॉसचे पहिले चार सीझन अभिनेते दिग्दर्शक महेश मांजरेकर यांनी होस्ट केले होते आणि आता पाचव्या सीझनचे होस्टिंग रितेश देशमुख सर करत आहेत. एकीकडे रितेश सर यांचे कौतुक होत आहे तर दुसरीकडे भाऊनं आपलं होस्टिंग बंद करावं अशी प्रतिक्रिया प्रेक्षकांकडून व्यक्त केली जात आहे. रितेश सरांऐवजी महेश मांजरेकर सर यांना पुन्हा होस्ट म्हणून आणा अशी मागणी बिग बॉस प्रेमीकडून केली जात आहे. तसेच पूर्ण आठवडा टीम ए आपल्या मर्जीनुसार वागतात, काही पण बोलतात आणि सगळं झालं की मग टीम बीची माफी मागतात. याला काय अर्थ आहे? यावर रितेश सर फक्त झापल्यासारखं करतात, त्यांची त्या टीमला काही फरक पडत नाही, असा संताप काही बिग बॉस प्रेमीकडून होत आहे. तर मंडळी, यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे? रितेश सर यांचं होस्टिंग तुम्हाला आवडतं का? नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.